सुरगाणा तालुक्यात विजांचा कडकडाट, अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत, वीज पडून गाय ठार, रस्ते बंद, वीज पुरवठा खंडित. सुरगाणा तालुक्यात शनिवारी रात्रीपासून मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटात झालेल्या संततधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. जोरदार पावसामुळे शेतजमीन, रस्ते, वीज वितरण व्यवस्था आणि जनावरे यांचे मोठे नुकसान झाले आहे. खुंटविहीरजवळ गोनदगड येथे शेतकरी तुषार शंकर गवळी यांच्या सागायदेवी माळावरील शेतामध्ये वीज पडून झापात बांधलेली गाय ठार झाली. दररोज पाच ते सात लिटर दूध देणारी ही गाय ठार झाल्याने कुटुंबावर पन्नास ते साठ हजारांचे आर्थिक संकट ओढावले आहे. अतिवृष्टीमुळे गिरणा, नार, पार, वाझडी, औरंगा, तान, मान, कावेरी, भूतकुड्याच्या ओहळ व अंबिकेची उपनदी कुंभारचोंड या नद्या धोक्याच्या पातळीवरून वाहत आहेत. अनेक रस्त्यावर झाडे कोसळल्याने काही काळ वाहतूक ठप्प झाली. पिंपळसोंड परिसरातील कुंभारचोंड नदीवरील पाईपची मोरी वाहून गेल्याने गावाचा तालुक्याशी संपर्क तुटलाय. वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी विजेचे खांब उन्मळून पडले, ट्रान्सफॉर्मर तिरपे झाले, तारा तुटल्या. त्यामुळे उंबरठाण, खुंटविहीर, पिंपळसोंड, सोनगीर, गोणदगड आदी सीमावर्ती गावे दोन दिवसापासून अंधारात चाचपडत आहेत. वीज वितरण कर्मचारी मुसळधार पावसातही पुरवठा सुरळीत करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. पावसामुळे भातखाचरांमध्ये पुराचे पाणी साचल्याने पिके धोक्यात आली असून उत्पादन घटण्याची शक्यता व्यक्त होत आहे. जनावरांना चारण्यासाठी शेतात नेणे अवघड झाले आहे. नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन विभाग परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. तहसीलदार रामजी राठोड यांनी सर्व सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांना मुख्यालय सोडू नये तसेच नागरिकांनी अत्यावश्यक कामाशिवाय घराबाहेर न पडावे असे आवाहन केले आहे.
माझे नाव तुषार शंकर गावित, राहणार गोंदगड. माझे घर माझ्या शेतात असून माझी गाय गोठ्यात बांधलेली होती. रात्री दोन वाजेच्या दरम्यान अचानक वीज पडली. त्या विजेमध्ये माझी गाय मरण पावली. ही गाय मला दररोज नऊ ते दहा लिटर दूध देत होती. त्या गाईच्या दुधावर आमच्या परिवाराचा उदरनिर्वाह चालू होता. त्यामुळे शासनाने मला नुकसान भरपाई द्यावी.